बायको, ऐका ना, स्वप्नात आपण पिकनिकला गेलो होतो. नवरा म्हणतो, किती छान, काय काय खाल्लं? बायको, काही नाही, तुम्ही पुन्हा घोरायला लागलात आणि माझं स्वप्नच तुटलं. गणिताचे शिक्षक स्टाफरूममध्ये रिकाम्या डब्यात चपाती बुडवून खात होते. मराठीचे शिक्षक म्हणाले, सर, डब्यात तर काहीच नाही. गणिताचे शिक्षक, आम्ही भाजीला एक्स मानलेला आहे. पुणेकर आपल्या मुलाला खूप मारत होते. शेजारी विचारतात, का मारत आहात मुलाला? पुणेकर म्हणतात, अहो ह्याला जिना एक पायरी सोडून चढ म्हणजे चप्पल कमी झिजते असे सांगितले होते. हा गाढव दोन पायऱ्या सोडून चढला. शेजारी, अहो मग कशासाठी मारतायत, चप्पल अजून कमी झिजेल ना. पुणेकर, अहो पण चड्डी फाटली ना त्या नादात. लेटेस्ट पुणेरी किस्सा. जोशी, मी इथले टॉयलेट वापरू का? नेने, हो, पण पैसे पडतील. जोशी, नाही पडणार, बसताना काळजी घेईल. बायको म्हणते, माझी एक अट आहे. नवरा, काय? बायको, तुम्ही या दिवाळीत सोडायला आले तरच मी माहेरी जाणार. नवरा, माझी पण एक अट आहे. बायको, काय? नवरा, मी घ्यायला आलो तरच परत यायचे. शिक्षक, उद्या गृहपाठ नाही करून आणलास तर कोंबडा बनवेन. गण्या, ओके सर, पण जरा झणझणीत बनवा. शिक्षकांनी गण्याला धू धू धुतला. मोठ्या बोर्डवर तरुणीने हातात मिक्सर घेतलेले चित्र होते आणि त्यावर लिहिले होते, एक्सचेंज ऑफर. रामभाऊ बराच वेळ ते बघत होते. ते बघून काकू ओरडल्या, चला, ऑफर फक्त मिक्सरची आहे. मुलगी रडत असते. मुलगा, काय झालं, का रडतीयस? मुलगी, मला परीक्षेत कमी मार्क्स मिळाले. मुलगा, हत्तीच्या एवढंच ना, होतं असं कधी कधी. किती मार्क्स पडले तुला? मुलगी म्हणते, 88. मुलगा, आयला, या मार्कात दोन पोरं पास झाली असती की. एका बाईला 10 मुलं असतात. पत्रकार, अहो पहिल्या मुलाचं नाव काय? बाई, मुन्नू. बरं, दुसऱ्या मुलाचं नाव काय? बाई, मुन्नू. पत्रकार, बरं, आणि या बाकी मुलांची नावं काय आहेत? बाई, सगळ्यांची नावं मुन्नू. पत्रकार, अहो मग तुम्ही यांना ओळखता कसं? बाई, अहो पत्रकार, प्रत्येकाची आडनावं वेगवेगळी आहेत.
बाबा मुलाला विचारतात, काल रात्री कुठे होतास? मुलगा, मित्राच्या रूमवर ग्रुप स्टडी करत होतो. बाबा, रात्रीची उतरली नाही वाटत तुझी बेटा. मुलगा, काय? बाबा, तुला नोकरी लागून 4 वर्षे झाली बेट्या. बेवडा आहे नुसता. तिचा फोन मला आला. खूप अकडत अडकत ती म्हणाली, विसरून जा मला. मी म्हणालो, आधी नाव तरी सांग, कोण आहेस तू? जन्या, काय रे मन्या, काय करतोय तू आजकाल? मन्या, मी MBBS करतोय. जन्या, तुला जेव्हा बघतो तेव्हा तू शेतात असतो आणि MBBS कधी करतोस? मन्या, MBBS म्हणजे म्हशी बघत बघत शेती. मित्रांनो, अशाच प्रकारचे नवीन नवीन video पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.